एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेच्या वतीने सोलापूरमध्ये सात मे रोजी संस्था चालकांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेच्या वतीने राज्यस्तरीय संस्था चालकांचा मेळावा सात मे रोजी सकाळी दहा वाजता सोलापुरात हुतात्मा स्मृती मंदिरात होणार आहे. या संघटनेच्या माध्यमातून संस्थेची काम, शिक्षकांचे प्रश्न, अनुदानित विनाअनुदानित संस्थांचे प्रश्न यांचा पाठपुरावा शासन पातळीवर केला जात आहे. सोलापुरातील मेळाव्यामध्ये उत्कृष्ट आदर्श शिक्षण संस्था चालकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात शिक्षण मंत्री दादा भुसे अध्यक्षस्थानी असतील. प्रमुख पाहुणे म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे, गृहराज्यमंत्री योगेश कदम उपस्थित राहतील. या कार्यक्रमाचे संयोजन एकनाथ स्वाभिमानी शिक्षण सेनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक बापूसाहेब अडसूळ यांनी केलं आहे.
एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श संस्था संस्थाचालक पुरस्कार वितरण सोहळा आपण आज बुधवार दिनांक सात मे रोजी हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे राज्याचे कर्तव्यदक्ष शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि राज्याचे गृहराज्यमंत्री आदरणीय कदम साहेब यांच्या शुभ हस्ते व आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गोरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण भव्य दिव्य असा कार्यक्रम घेतोय. यामध्ये प्रामुख्याने राज्यातल्या संस्था चालकांना पन्नास संस्था चालकांना आदर्श संस्था म्हणून पुरस्कार आपण देण्यास या ठिकाणी योजले आहे.
या पत्रकार परिषदेत सरफराज बबुलखाने, शिवाजी वानखेडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.